या समर वेकेशनमध्ये फॅमिली गेट टुगेदर किंवा फ्रेंड्ससोबत तर ऑप्शन एकच, संदीप पाटील फार्महाऊस. कोल्हापूरपासून अगदी 5 ते 6 किलोमीटर अंतरावर हा फार्महाऊस आहे. भले मोठे स्विमिंग पूल आणि पाणी पण एकदम स्वच्छ आहे. एक मोठे असे हॉल आणि एक बेडरूम, जेणेकरून झोपण्यासाठी काही अडचण नाही. तसेच एखादं फंक्शन करायचं आहे, जसं की बड्डे, अवॉर्ड सेरेमनी, त्यासाठी पण हॉल आहे. महिला दिनानिमित्त आम्ही इथे व्हिजिट केलं. मन अगदी खुश, एकदम शांत असं वातावरण. गॅस, फ्रीज, मिक्सर, जेवणासाठी प्लेट अशी एकदम बेसिक व्यवस्था सुद्धा प्रोव्हाइड केली जाते आणि येथे जेवणाच्या ऑर्डर पण स्वीकारल्या जातात. आम्ही लोकांनी तर खूप एन्जॉय केला.
कृपया आपले आपले डबे घेऊन बोगी नंबर 11103 या खोलीमध्ये जावे.
जेवणासाठी आम्ही बनवलं व्हेज पुलाव आणि एक करी आणि मस्त असं सनसेट व्ह्यू आणि गरमागरम चहा आणि स्नॅक्स. आणि काय पाहिजे मग? लहान मुलांना एन्जॉय करण्यासाठी अगदी परफेक्ट प्लेस आहे. तर तुम्ही सुद्धा फॅमिलीसोबत किंवा फ्रेंडसोबत प्लॅन करणार असाल तर संदीप पाटील फार्म हाऊसला नक्की भेट द्या आणि अमेझिंग रीलसाठी पेजला फॉलो करा.